आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार दरवर्षी ग्रामपंचायतीमार्फत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार दिला जातो. विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या महिलांचा सन्मान केला जातो. त्यामध्ये क्रीडा क्षेत्रात शिरवळचं नाव उज्ज्वल करणाऱ्या तृप्ती चांदवडकर, महिला सक्षमीकरणासाठी कार्यरत असणाऱ्या अंबिका देशमाने व शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या संगीता कुंभार यांचा सन्मान करण्यात आला. शिरवळ ग्रामपंचायत सरपंच रविराज मधुकर दुधगावकर यांचा अभिनव उपक्रम. शिरवळ ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांचा कामाचा आढावा घेऊन त्यांची आदर्श कर्मचारी म्हणून निवड केली जाते. हे निवड एकतीस मार्च रोजी करून एक मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन या दिवशी त्यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जातं. तसेच राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या दिवशी त्यांना सन्मानित करण्यात येते. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या वर्षात श्री शिवाजी गुडगुडे व सुनील चव्हाण यांच्या आदर्श कर्मचारी म्हणून निवड केली होती. तसेच दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी आरोग्य विभागाचे कर्मचारी श्री गौतम वाघ व ग्रामपंचायत लिपिक गीता उत्तरकर यांचे आदर्श कर्मचारी म्हणून निवड करण्यात आली. कॅमेरामन सह संदेश चव्हाण, maharashtranewsmarathi.